देशभरात नामांकित वैद्यकीय आणि समतुल्य अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी झालेल्या राष्ट्रीय पात्रता चाचणीचा अर्थात नीट परीक्षेचा निकाल 4 जून रोजी जाहीर झाला आहे. परंतु परीक्षेचे गुण, निकालाची वेळ, वाढीव गुण आणि जारी केलेल्या यादीवरून आता पालकात संभ्रम निर्माण झाला आहे. यावर्षी नीट परीक्षेच्या एकाच रँकमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली असून एकाच परीक्षा केंद्रातील 8 विद्यार्थ्यांना समान गुण कसे, असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांच्या पालकांनी उपस्थित केला आहे. निकाल ठरलेल्या तारखेपूर्वी का जाहीर झाला? निवडणूक निकालाची संधी का साधली? विद्यार्थ्यांना 719, 717 गुण कोणत्या आधारावर देण्यात आले, असे नानाविध प्रश्न विद्यार्थी व पालकांनी उपस्थित केल्यामुळे नीट परीक्षेच्या नियोजनाबद्दल एक संशय निर्माण होत आहे. एकाच रँकमधील विद्यार्थी संख्या वाढल्याने त्यामुळे नामांकित महाविद्यालयांमध्ये प्रवेशावर संक्रांत येणार असल्याचे बोलल्या जात आहे. परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग असल्याने काही विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळतात हा सुद्धा सवाल उपस्थित केला जात आहे. नीट परीक्षेतील या प्रश्नांबाबत प्रशासनाने पालक व विद्यार्थ्यांचे समाधान करावे, अन्यथा या विरोधात पालक न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे पालकांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, नागपूर.